नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. लातूर शहरातील देवघर हे एक अतिशय महत्त्वाचे ठिकाण. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे निवासस्थान. लातूरकरांसाठी चाकूरकर हा अतिशय आस्थेचा विषय, कारण हा व्यक्ती लातूरचा नगराध्यक्ष, त्याच्यानंतर लातूरचे आमदार आणि सलग सात वेळा ते लोकसभेत खासदार होते. आठव्या वेळी त्यांचा पराभव झाला, त्यानंतर ते थेट केंद्रीय गृहमंत्री झाले, त्यानंतर ते पंजाबचे राज्यपाल झाले. आता वयाची नव्वद वर्ष त्यांनी पूर्ण केली आहेत. शिवराज पाटील चाकूरकर यांनी दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतली. त्यात त्यांचे चिरंजीव शैलेश पाटील चाकूरकर, सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, दोन नाती जावई यांच्यासह, म्हणजे चाकूरकरांचे नात जावई यांच्यासह त्या कुटुंबियांची मोदींची भेट घेतली. आता आपल्याला वाटेल की मोदींची जाऊन भेट घेण्यामध्ये यात वेगळं काय आहे की नरेंद्र मोदी यांची भेट घ्यायला तर देशातले सगळेच जण उत्सुक आहेत, पण याला संदर्भ आहे. तो संदर्भ असा, यावेळच्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर काही दिवसच शिवराज पाटील चाकूरकर जे वर्षानुवर्ष काँग्रेसमध्ये राहिले, त्यांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या भाजपवासी झाल्या. त्यांनी भाजपात प्रवेश घेतला. नंतरच्या झालेल्या निवडणुकीमध्ये दोन वेळा लातूर लोकसभेची जागा ही भाजपने काँग्रेसकडून खेचून घेतली होती. त्या जागेवरती भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि तिकडे काँग्रेसचा उमेदवार निवडून आला. त्या सगळ्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये देखील शिवराज पाटलांनी स्पष्ट केलं की माझ्या सुनबाई भाजपमध्ये गेलेले आहेत, मी काँग्रेस पक्षातच आहे, मी कुठेही जाणार नाही. त्यांचे चिरंजीव शैलेश पाटील चाकूरकर यांनी पण खुलासा केला की मी भाजपमध्ये गेलेलो नाही, मी काँग्रेस पक्षातच आहे. लोकसभा निवडणुकीनंतर झालं असं की मराठवाड्यातल्या तीन जागा काँग्रेसच्या आल्या आणि लातूरमध्ये अमित देशमुखांच्या पुढाकाराने मराठवाड्यातल्या तीन खासदारांचा सत्कार आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमात भाजपच्या एकूण कारभारावरती टीका करताना असं म्हणाले की हे घरं नीट ठेवलं नाहीत, देवघरातला देव देखील ठेवला नाही म्हणाले, देवघर फोडलं, मात्र देव आमच्या सोबत आहे असं अमित देशमुख यांचं विधान होतं. त्यावरती अतिशय संयत भाषेत शिवराज पाटील चाकूरकरांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी देव कोणाबरोबर आहे हे तुम्हाला लवकरच कळेल, देव कधी बोलत नसतो, तर त्याच्या भूमिका जाहीर करत नसतो, पण तुम्हाला कळेल अशी प्रतिक्रिया दिली होती. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला शिवराज पाटील चाकूरकरांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या भाजपकडून उमेदवार आणि समोर अमित देशमुख. शिवराज पाटील चाकूरकर प्रत्यक्ष भाजपच्या व्यासपीठावरती गेले नाहीत, मात्र त्यांच्या घरी येणाऱ्या लोकांना ते आस्थेनं बोलत होते. उमेदवारी मिळाल्यानंतर पेढे वाटत होते. भाजपची ज्या ठिकाणी एकूण तयारी, ते कार्यालय आणि सगळ्या बैठका व्हायच्या, त्या बैठकीतही ते जाऊन आले, ते तयारी पण बघून आले, पण त्यांनी प्रत्यक्ष भाजपामध्ये व्यासपीठावर येऊन भाषण केलं नव्हतं. म्हणजे ती जवळीक कोणाबरोबर आहे, शिवराज पाटील चाकूरकरांच्या मनामध्ये काय आहे आणि देवघरातला देव कोणासोबत आहे याचे संकेत चाकूरकरांनी दिले होते. आता निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अर्चना पाटील चाकूरकर यांचा निसटता पराभव झाला. त्यानंतर त्या शिवराज पाटील चाकूरकर व कुटुंबियासमवेत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची यांनी दिल्लीत जाऊन भेट घेतली. साधारण पन्नास मिनिटे शिवराज पाटील चाकूरकरांची चर्चा झाली नरेंद्र मोदींबरोबर. त्यात महिला सशक्तीकरणाचा विषय असेल, मोदींनी जे एक नवीन संसद भवन बांधण्याची जी कल्पना होती, खरं ती कल्पना सुरुवातीला शिवराज पाटील चाकूरकरांनी मांडली होती. एकूण स्थापत्य, इथले मंदिरं, इथलं पर्यटन या विषयामध्ये जे सरकार करत आहे केंद्र सरकार, त्या संबंधामध्ये चर्चा झाली. लोकसभेची आता जर नव्याने मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात येणार आहे त्या संबंधी चर्चा झाली. अशा अनेक विषय चर्चेत राहिले. पन्नास पंचावन्न मिनिटं ते बोलले. पण मुद्दा काही आहे की शिवराज पाटील चाकूरकर हे सहकुटुंब मोदींना भेटायला गेले, म्हणजे ते सोनिया गांधींना भेटले की नाही माहिती नाही, त्याची चर्चा काही नाही आहे. राहुल गांधीला भेटले की नाही माहीत नाही, त्याची चर्चा नाही आहे. परंतु या पार्श्वभूमीवर ते मोदींना भेटले म्हणून चर्चा आहे. आणि आता त्यामुळे प्रतिक्रिया काय येतात राजकीय गोटातून की देवघरातल्या देवाशी देखील भाजपवाल्यांनी जवळीक करून टाकली आहे. आता शिवराज पाटील चाकूरकरांचं नव्वद वर्ष वय आहे, ते एकूण किती ॲक्टिव्ह राहणार, ॲक्टिव्हली किती काम करणार हा भाग वेगळा, पण राजकारणामध्ये अशा सगळ्या चर्चा होत असतात. शिवराज पाटील चाकूरकर यांना त्यांनी मागितलेली सगळी पदं ही काँग्रेस पक्षाने दिली आणि मग या वयात त्यांची बांधिलकी काँग्रेसबरोबर का नाही, नेमकं काय अडचण आली, अशाही चर्चा आता झडताना दिसत आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा.